नमस्कार मित्रांनो, राईट टू एज्युकेशन अंतर्गत देण्यात येणारा शाळा प्रवेश हा रखडला आहे. हे प्रकरण न्यायालयात गेल्याने मुलांचा प्रवेश याद्या अद्याप जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. परिणामी पालकांची चिंता वाढलेली आहे. याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेऊयात. नेमका आरटीई एज्युकेशन प्रवेशासंदर्भामध्ये कोर्टाने नेमका काय निर्णय दिलेला आहे या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या संदर्भातील निकाल हा 13 जून रोजी लागणार होता, मात्र न्यायालयाने 18 जून ही पुढची तारीख दिली होती. मात्र 18 तारखेला देखील निर्णय होऊ न शकल्याने आता यावर 11 जुलै रोजी निर्णय होणार आहे. त्यामुळे आरटीई प्रवेशाचा निवड यादीसाठी पालकांना आणखीन वाट पाहावी लागणार आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत राज्यातील 9217 शाळांतील 1,05,399 जागांसाठी आरटीई प्रवेश दरवर्षी राबवली जाते. यावर्षी या आरटीई प्रवेश अंतर्गत 2,42,972 मुलांचे अर्ज दाखल झाले आहेत. जागापेक्षा दुप्पट अर्ज झाल्याने सोडत पद्धतीने या याद्या लागणार आहेत. मात्र अद्याप याद्या जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. राज्यातील शाळा 15 जूनपासून सुरू झाल्या असून अनेक शाळांनी प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्यांच्या फक्त 25% राखीव जागावर प्रवेश प्रक्रिया राहिली आहे. शिक्षण विभागाने आरटीई कायद्यात केलेला बदल व प्रवेशांना संरक्षण दिल्याने याविरोधात खाजगी शाळा व काही संघटनांकडून न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याबाबत याचिकाकर्ते डॉक्टर शरद जवडेकर म्हणाले, आरटीई 25% आरक्षणाच्या संदर्भात 9 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने राजपत्राद्वारे अधिसूचना काढून प्रवेश प्रक्रियेत बदल केला होता. हा बदलाबाबत अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभा व Movement for Peace Justice for Social Welfare यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका व रिट पिटिशन दाखल केली होती. त्याला 6 मे 2024 रोजी उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. त्यानंतर Kalyan Citizens Education Society, Mumbai Association of Indian Schools Mumbai व श्री चाणक्य एज्युकेशन सोसायटी पिंपरी चिंचवड यांनी हस्तक्षेप याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. या सर्व याचिकावर एकत्रित 18 जून 2024 रोजी सुनावणी घेण्यात आली. हस्तक्षेप याचिका न्यायालयाने दाखल करून घेतल्या आहेत. हस्तक्षेप करणाऱ्या तीनही संस्थांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी 10 दिवसाची मुदत न्यायालयाने दिली आहे व या संस्थांच्या प्रतिपादनावर याचिकाकर्त्यांना व शासनाला त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी नंतरचे 10 दिवस देण्यात आले आहेत व याची अंतिम सुनावणी 11 जुलै 2024 रोजी होणार आहे. पण याचा परिणाम म्हणजे आरटीई 25% प्रवेश लांबणीवर पडणार आहेत. यामुळे मुलांचा शाळा प्रवेशाचे पालकाचे टेन्शन वाढणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता या आरटीई प्रवेशासाठी पालकांना वाट पाहावी लागणार आहे, कारण हा प्रवेश आणि सुनावणी 11 जुलै रोजी होणार आहे आणि त्यानंतर या प्रवेशासाठी प्रक्रिया चालू होणार आहे. तोपर्यंत पालकांना या आरटीई प्रवेशासाठी वाटच पाहावी लागणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर अशी माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.